लोकसभा निवडणुकींचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लक्ष लागून राहिलेला शिरूर लोकसभा मतदारसंघ. गेली पंधरा वर्ष शिवसेनेचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत, तर राष्ट्रवादीकडून यापूर्वी शिवसेनेमध्ये कार्यरत असलेले डॉक्टर अमोल कोल्हे हे उमेदवार म्हणून उभे आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे? आपल्या समवेत आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुरज वाजगे आहेत. वाजगे साहेब, काल शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर आरोप केले, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
नाही, खरं तर मी ते महिला पदाधिकाऱ्यांचा जो त्यांनी अमोल कोल्हे यांचा जो लव्ह सॉंगचा जो व्हिडिओ होता, जो मराठा टायगर म्हणून जे मराठी पिक्चर आला होता, तर त्या पिक्चरमधलं ते जे गाणं चित्रित झालं होतं ते दोन हजार सोळाचं होतं आणि त्यांनी जे लव्ह सॉंगचा जो व्हिडिओ टाकलाय, खरं तर मला त्या व्हिडिओबाबत एकच सांगायचं आहे की हे कुठेतरी पराभवाची लक्षण आहे. म्हणजे कालपर्यंत अशी लोकांमध्ये चर्चा होती की दीड लाखांनी खासदार पराभूत होणार आहेत, परंतु असे व्हिडिओ टाकून त्यांच्या ती पराभवाच्या मतात ते भर घालतात आहे. म्हणजे आज जर परिस्थिती पाहिली तर नक्कीच खासदार चार लाख मतांनी पडतील ही अशी नक्कीच परिस्थिती. त्याचं कारण असं की ज्यावेळेस दोन हजार सोळामध्ये जो मराठी पिक्चर ज्यावेळेस चित्रीकरण झालं, जो पिक्चर रिलीज झाला, त्या मराठा टायगरबाबत सामनामध्ये कौतुक करण्यात आलं आणि त्या पिक्चरचं तुम्ही लव्ह सॉन्ग एडिट करून जो कट करून तुम्ही लोकांमध्ये जे पसरवताय, खरं तर लोकांमध्ये जे लोकांमध्येच ही सहानुभूती अमोल कोल्हेंबाबत की ज्या माणसाने एकशे अठ्ठावीस देशात छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास पोहोचवला, ज्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती सिरियलच्या माध्यमातून इतिहास पोहोचवला आणि त्या व्यक्तीबद्दल जर असे तुम्ही शिंतोडे उडवत असाल तर खरं तर खरं तर मला हे सांगायचं की कला क्षेत्र वेगळं आहे, समाज क्षेत्र वेगळं आहे, राजकारण वेगळं आहे. आज भाजपकडे असे काही खासदार आहेत, हेमा मालिनी आहेत, स्मृती इराणी आहेत, त्यांचे अनेक लव्ह सॉन्ग आहेत. परेश रावलने अनेक बलात्काराचे सीन केलेत, अनुपम खेरने कितीतरी पिक्चरमध्ये देशाच्या विरोधात काम केले, म्हणजे तो देशद्रोही झाला का? हे शेवटी कलाक्षेत्र आहे, कलाक्षेत्र वेगळं आहे, समाजक्षेत्र वेगळं आहे. आणि ज्यावेळेस ते चित्रित झालं, जे लव्ह सॉन्ग चित्रित झालं त्यावेळेस शिवसेनेने ते एक तर चित्रीकरण बंद करायला पाहिजे होतं, पिक्चरवर बॅन आणला पाहिजे नव्हता, पिक्चर बंद करायला पाहिजे नव्हता. परंतु आज तुम्हाला हे कुठेतरी सुचतंय, ही नक्कीच पराभवाची लक्ष आहे आणि ही जनता सुज्ञ आहे.
सुरज भाऊ, एकीकडे तुम्ही म्हणताय की सिने क्षेत्र वेगळं आहे, राजकारण वेगळं आहे, अनुपम खेर किंवा परेश रावल सारखे उदाहरणं तुम्ही देतायत, परंतु दुसरीकडे डॉक्टर अमोल कोल्हे हे सिने अभिनेते आहेत, स्वतः तुम्ही मान्य करताय. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांचा इतिहास असेल किंवा संभाजी महाराजांचा इतिहास मालिकेच्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर आणण्याचं काम केलंय, हे सिने अभिनेते आहेतच. परंतु त्या महिला पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की पन्हाळासारखं जे क्षेत्र आहे, जे गडकोट आहे, ती महाराष्ट्राची अस्मिता आहे, त्या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे हे गाण्याचं शूटिंग कसं करू शकतात?
मला हेच त्याचा खुलासा करायचा आहे की ज्यावेळेस ते चित्रीकरण झालं त्यावेळेस डॉक्टर अमोल भाऊ कोल्हे हे शिवसेनेत होते.
ज्यावेळेस तुमचं त्या पिक्चरचं सामनामध्ये कौतुक करण्यात आलं, मग खरं तर तुम्ही सामनामध्ये छापायला पाहिजे नव्हतं की त्यावेळेस पन्हाळ्यावर पन्हाळ्यावर जे चित्रीकरण झालं ते चुकीचं आहे किंवा ते शूटिंग बंद करणार केलं पाहिजे नव्हतं. आजपर्यंत पन्हाळा जो किल्ला आहे तिथं अनेक पिक्चर त्या ठिकाणी चित्र पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. म्हणजे मी फक्त नुसतं डॉक्टर अमोल भाऊंचं नाही सांगत, अनेक पिक्चर त्या ठिकाणी शूटिंग झालेलं आहे. आणि एकतर मराठी पिक्चरमध्ये गाणं होतं की लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा कुठं कुठं जायचं हनीमूनला, म्हणजे आजपर्यंत हे गाणं महाराष्ट्रात चाललं, त्याबद्दल कोणी आवाज नाही उठवला. मग गाणं बंद करायला पाहिजे नव्हतं ना ते, कारण त्यात पन्हाळ्याचा उल्लेख आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा आम्ही कट्टर आम्ही या ठिकाणी शिवभक्त आहोत, आम्ही त्या इतिहासाला मानतो आणि असं चुकीचं काहीच अमोल भाऊंकडे होणार नाही. जे झाले ते लव्ह सॉन्ग ते त्या डायरेक्टरने केलं, त्यावेळेस ते लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि त्यावेळेस तुमच्या सामनामध्ये पण त्याच्यातून कौतुक झालं.
आता दोन हजार सोळाचं जे लव गाणं आहे ते गाणं दोन हजार एकोणीसला त्याच्याबाबत आक्षेप घेतला जातो, कुठेतरी राजकारण म्हणून घेतलं जातं का?
मला हेच सांगायचं आहे की ही कुठेतरी पराभवाची लक्षण आहे. म्हणजे आज तुम्हाला डॉक्टरांबद्दल बोलायला काहीच जागा राहिली नाही. तुम्ही पहिला प्रयत्न केला की संभाजी मालिका कशी बंद होईल, तो प्रयत्न करून पाहिला, ते लोकांनी स्वीकारलं नाही. तुम्ही नंतर दुसरा प्रयत्न केला, त्यांचं कुठेतरी घराचं स्टिंग ऑपरेशन करून पाहिलं, ते लोकांनी स्वीकारलं नाही. शेवटी स्वकमाईचं ते घर आहे, ते शेवटी त्या त्यांचा तो स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी ते घर कशा पद्धतीने घेतलं, कशा पद्धतीने विकलं, शेवटी स्वकमाईतून त्यांनी केलेलं आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ते फक्त महाराष्ट्रात नाही, ते एकशे अठ्ठावीस देशात त्यांचा रोज दिसतोय. हीच मोठी अभिमानाची बाब आहे. म्हणजे त्यांचं जर सामाजिक कार्य सारखे विचारता यांनी सामाजिक योगदान काय, त्या दिवशी एकदा पवार साहेबांनी पण चाकणच्या सभेत तेच सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आज घरोघरी या माणसांनी पोहोचवलाय, हेच मोठं त्यांचं सामाजिक योगदान आहे आणि ते कोणी नाकारू शकत नाही.
या आरोपांचा या निवडणुकीवर कितपत परिणाम होईल?
अजिबात परिणाम नाही. उलट हे व्हिडिओ टाकून आहे ना, हे अजून दोन लाख मतांनी यांचा पराभव वाढलेला आहे. आणि असे व्हिडिओ लोक स्वीकारत नाही. मी अनेक तरुणांचे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाहिलं किंवा त्यांनी जे व्हिडिओ टाकलेत त्यांना कमेंट तुम्ही पहा, त्यांनी जे फेसबुकला त्यांनी जे व्हिडिओ शेअर केलेत त्याला कमेंट्स पहा, सर्व अमोल अमोल कोल्हेंच्या बाबतच चांगल्या कमेंट्स आहेत.
सुरुवातीला असं वाटलं होतं की ही निवडणूक आता विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाते. अमोल कोल्हे यांचं नाव चर्चेत आलं, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत उमेदवारी मिळाली, त्याच्यानंतर मात्र वैयक्तिक टीका त्यांच्यावर होऊ लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं?
खरं तर मला एक या या ठिकाणी आवर्जून मुद्दा सांगायचा आहे की जे तीन वेळा खासदार साहेब राहिलेत त्यांनी आजपर्यंतच्या निवडणुका बैलगाड्याच्या मुद्द्यावर, रेल्वे गाडीच्या मुद्द्यावर आणि विमानतळाच्या मुद्द्यावर, आणि दुसरा प्रश्न होता तो हायवेचा प्रश्न, परंतु हे चारही प्रश्न त्यांच्याकडून सुटले गेले नाहीत. आजही बायपासचा प्रश्न अपूर्ण आहे, आजही खेडघाटात ट्रॅफिक होत आहे, आजही कुठं रेल्वे गाडीचं कुठं रूळ पण दिसत नाही. विमानतळाचं सगळ्यांनी परिस्थिती पाहिली, जे विमानतळ खेडला होणार होतं ते पुरंदरला गेलं. हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहे. आणि जे स्वतः खासदार साहेब व्यावसायिक आहेत त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात किती तरुणांना रोजगार दिला हा पण प्रामुख्याने प्रश्न आहे. तरुणांना जाऊ द्या, मी म्हणतो किती शिवसैनिकांना रोजगार दिला. आज अनेक तरुण शिवसैनिक आहेत जे नोकरीपासून वंचित आहे, अशा तरी किती तरुणांना रोजगार यांनी उपलब्ध करून दिलाय. म्हणजे तुम्ही एकीकडं हे विकासाचे मुद्दे तुम्ही बाजूला टाकायचे आणि वैयक्तिक आरोप करायचा, याचा याचा अर्थच हा होतो की तुमचा पराभव तुम्हाला दिसू लागलाय. म्हणजे आम्हाला असं वाटायचं कालपर्यंत की यांच्या पायाखालची वाळू सरकली, परंतु वाळू नाही, आता जमीनच सरकल्यासारखं वाटतंय.
हा जो शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा फक्त एकच आमदार आहे, तो सुद्धा आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीपराव वळसे पाटील त्या ठिकाणी आमदार आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक निवडणुकीला खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे प्रचंड लीड घेत असतात. एकंदरच या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची कोणती अशी ध्येय धोरणं आहेत जी जनता तुम्हाला निवडून देईल?
नाही, नक्कीच हे जे खासदार साहेबांकडून जे प्रश्न सुटले नाहीत आजपर्यंत, त्यांनी फक्त त्याच्यावर निवडणुका लढवल्या. प्रामुख्याने हे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच डॉक्टर अमोल कोल्हे कटिबद्ध राहतील. त्यांनी त्यांच्या प्रत्येक भाषणात हाच उल्लेख केलाय की संभाजी मालिका ज्यावेळेस तिचं चित्रीकरण बंद होईल त्यावेळेस ही संभाजी मालिका संपल, पूर्ण वेळ ते आपल्यासाठी देणार आहे. आज पण त्यांचा पूर्ण वेळ मतदारसंघातच आहे. रात्रीचं जाऊन तो माणूस संभाजी मालिकेचं शूटिंग करतो, पहाटे फक्त त्यांना दोन तासाची झोप आहे आणि इकडे परत मतदारसंघात येतात. म्हणजे एकीकडे ते संभाजी मालिका पण सांभाळत आहे आणि मतदारसंघ पण सांभाळत आहे, लोकांचे प्रश्न समजून घेत आहे. नक्कीच तो माणूस न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत जर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना रंगेल किंवा रगेल अशा पद्धतीने त्यांना बदनाम केलं. अशा व्यक्तीबद्दल ज्यावेळेस बदनाम होत होते त्यावेळेस ही शिवसेना कुठे गेली होती? खरं तर माझा त्यांना प्रश्न आहे की आजपर्यंत संभाजी महाराजांचा इतिहास बदनाम होत होता त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? आज तुम्ही त्यांना आले एकीकडे पुरस्कार देत आहे. राम गणेश गडकरींच्या नाटकामध्ये संभाजी महाराजांची एंट्री मद्यपी म्हणून दाखवायची, त्यावेळेस कुठे गेली होती शिवसेना? सांगायचा मुद्दा हाच आहे की ज्या व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास दाखवण्याचं धैर्य उचललं त्या व्यक्तीबद्दल जर तुम्ही असे व्हिडिओ टाकून त्यांना जर बदनाम करणार असेल तर नक्कीच ही जनता सुज्ञ आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर असे जर तुम्ही व्हिडिओ टाकणार असेल तर नक्कीच हे जनतेच्या लक्षात आलं आहे की यांची पराभवाची लक्षणं आहे आणि मोठ्या संख्येने यांचा पराभव होणार आहे.
सुरेश भाऊ, विरोधक असा आरोप करतात की यदा कदाचित उद्या डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाले तर त्यांना नेमकं भेटायचं कुठं, काय सांगाल आपण?
खरं तर याच्यातच मी त्यांचे त्यांना धन्यवाद मानतो की तुम्ही मान्य करताय एकीकडं की ते खासदार होणार आहेत. त्यांनी भेटायचं कुठं हा जर दुसरा प्रश्न असेल तर नक्कीच डॉक्टर अमोल भाऊ कोल्हे हे प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक व्यक्तीला भेटणार आहेत. आणि त्यांचं इथं नारायणगावला घर आहे, सर्वसाम सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील तो युवक आहे, त्यांचं इथं घर आहे, कोल्हेमळ्यात कोणी जाऊन भेटू शकतं. आणि प्रत्येक मतदारसंघात ते स्वतःचे संपर्क कार्यालय उभं उभं करणार आहे. म्हणजे फक्त आपल्या घरी येऊन जनता दरबार भरवणार नाही ते, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्यासाठी ते वेळ देणार आहे, प्रत्येक तालुक्यात संपर्क कार्यालय उभे करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या संदर्भात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यात गंभीर आरोप केलेत. पन्हाळा गडावर झालेलं दोन हजार सोळाचा एक लव सीन, त्याबाबत त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. अर्थातच सुरज भाऊ वाजगे यांनी त्या बाबतीत त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे खासदार होणार की नाही, शिवाजीदादा आढळराव यांना जनता नाकारणार की नाही, यासाठी काही वेळ निश्चित जाऊ द्यावा लागणार आहे.